तुमचं सर्वांचं स्वागत आहे. थंबनेल तर तुम्ही पाहिलंच असेल, थंबनेल बघून तुम्हाला तर आयडिया आलीच असेल की आपण हा व्हिडिओ का बनवतोय. तर आता 10 वाजता आहेत, आपण 9:30 वाजल्यापासून ट्राय करतोय आणि जे शेतकरी बांधवांना आहे ते माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर वेंडर सिलेक्शन केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की दोन कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आल्या आहेत आणि त्या कुठल्या कंपन्या आल्या आहेत ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय. आणि आज आता सध्या अजून आहेत, तुम्ही पाहू शकता वेंडर सिलेक्शनमध्ये. आपण पेज रिफ्रेश करून सुद्धा दाखवूया. पाहू शकता आपण पेज रिफ्रेश करताय आणि सध्या आज 10 वाजता आहेत संध्याकाळचे आणि संध्याकाळच्या 10 वाजता वेंडर लिस्टमध्ये दोन कंपन्या आल्या आहेत. तर शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर तुम्ही निवडून घ्या. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला कमेंट करायची की जे हा व्हिडिओ आहे तो कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही कुठली कंपनी निवडली, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही वेंडर सिलेक्शन आहे ते करू शकता. दोन कंपन्या सध्या आहेत आणि सध्या स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. आपण पेज रिफ्रेश करतोय. रिफ्रेश केल्यानंतर तुम्ही हे जे आहे ते कंपन्या निवडू शकता. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला वेंडर लिस्टमध्ये आपण आता जस्ट चेक केल्या की वेंडर लिस्टमध्ये कुठल्या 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 कंपन्या आल्या आहेत आणि साईट स्लो आहे आणि आपण गेल्या 9:30 वाजल्यापासून ट्राय करतोय की जी वेंडर लिस्टमध्ये कुठल्या कंपन्या आल्या आहेत, कुठल्या कंपन्या आल्या नाहीत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर सोलारचं फॉर्म भरला असेल मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत, तर तुम्हाला वेंडर लिस्टमध्ये सध्या कंपनी दाखवत आहे आणि तुम्ही त्या लवकरात लवकर निवडून घ्या. तर तुम्ही पाहू शकता, तुम्ही ह्या दोन वेंडर कंपन्या आहेत त्या वेंडर लिस्टमध्ये सध्या दाखवत आहेत आणि सध्या 10 वाजता आहेत संध्याकाळचे, तारीख आहे आज 5 तारीख, 5 तारीख संध्याकाळी 10 वाजता सध्या आपण लाईव्ह येऊन तुम्हाला सांगण्याचा दाखवण्याचा एकच प्रयत्न करतोय की तुम्ही लवकरात लवकर आहे ते वेंडर सिलेक्शन करून घ्या. आपण तुम्हाला डायरेक्टली त्या पेजवरती दाखवत आहोत. हे तुम्ही लाभार्थी क्रमांक टाका. लाभार्थी क्रमांक टाकल्यानंतर सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला आहे का नाही जे पुरवठादार शोधामध्ये जर तुम्ही गेला तर खालच्या कडेला तुम्हाला जे आहे ते तुम्हाला जे कंपन्या आहेत ते दोन पाहायला मिळतात. आपण तुम्हाला मोबाईलवरती सुद्धा दाखवतोय. तुम्ही डायरेक्टली वेंडर सिलेक्शनवरती सर्च केलं की तुम्हाला दोन खाली कंपन्या दाखवतात, ठीक आहे. सध्या आता लाईव्हमध्ये सुद्धा कंपन्या आहेत, अजूक आहेत. तर शेतकरी बांधवांना, तुम्ही लवकरात लवकर ह्या कंपन्या निवडून घ्या. तुम्ही पाहू शकता पुरवठादार यादीवरती सर्च केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली इथं तुम्हाला पाहू शकता की तुम्हाला इथं दोन कंपन्या दाखवत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर कंपनी निवडली नसेल तर ही कंपनी निवडून घ्या. ecozone नावाची जुनी कंपनी आहे आणि जी एक sahaj आहे ती एक नवीन कंपनी आलेली आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आहे का नाही त्या कंपन्या निवडून घ्या, ठीक आहे. तर हा व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्या शेतकरी बांधवांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, एक कमेंट करायला अजिबात विसरू नका की तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही कंपनी निवडली आहे का. ठीक आहे, आणि जर निवडली असेल तर तुम्ही कुठली कंपनी निवडली तीसुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करा, कॉलवरती सांगा आणि कंपनी निवडायला लावा. ठीक आहे, शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत हे जे आहे ते दोन कंपन्या, दोन वेंडर आलेले आहेत आणि तुम्ही ह्याच्यातला कुठला वेंडर निवडला ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि जर आता वेळ खूप होत चालली आहे, 10 वाजता आहेत आणि तुम्ही लवकरात लवकर तुमच्या इतर शेतकरी बांधवाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, काही प्रश्न आपण याच्यावरती थोडीशी चर्चा करूया की वेंडर सिलेक्शन संदर्भात कुठली कंपनी घ्यावी. तर गेल्या फेब्रुवारी महिन्यापासनं म्हणजेच जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून ते फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत कुठलीही कंपनी शिल्लक नव्हती आणि जसं फेब्रुवारीची 20 तारीख संपली त्या दिवशीपासून काही कंपन्या ज्या आहेत त्या Savitri company, Shakti solar company ही वेंडर लिस्टमध्ये ॲड झाल्या आणि पटापट त्या लगेच संपल्या. पण आता ही जी जी कंपनी आहे ती तुम्ही पाहू शकता, जी ecozone कंपनी आणि sahaj कंपनी आहे ती सध्या वेंडर लिस्टमध्ये आली आहे. आणि शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर तुम्ही जी ही आहे वेंडर सिलेक्शन करून घ्या. Shakti सोलारचं सुद्धा स्ट्रक्चर भारी होतं आणि ecozone कंपनीसुद्धा आपण याची माहिती आपल्या चॅनलवरती एक्सप्लेन केलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, माहिती इतरांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, एक कमेंट करायला अजिबात विसरू नका की तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय. लवकरात लवकर जे आहे ते तुमचं वेंडर सिलेक्शन करून घ्या. लाईव्हमध्ये येण्याचं एकच कारण आहे की काही शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंटसुद्धा केली होती की सर तुम्ही वेंडर सिलेक्शनची लिस्ट येते त्याच ॲट ए टाईम वेळी आम्हाला सांगत नाहीत, त्यामुळे आम्ही वेंडर सिलेक्शन करू शकत नाहीत. पण आपण 9:30 वाजल्यापासून 2 वेळेस लाईव्ह येऊन तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे की वेंडर सिलेक्शन करून घ्या. वेंडर लिस्टमध्ये कंपन्या आल्या आहेत, त्या कुठल्या कंपन्या आल्या आहेत ते तुम्ही पाहू शकता. जे 9:30 ते 9:45च्या लाईव्हमध्ये आपण कुठल्या जिल्ह्यामध्ये कंपन्या आल्या होत्या ते सुद्धा सांगितलं. काही शेतकरी बांधवांना आपल्याला कमेंटसुद्धा केले की कुठल्या जिल्ह्यात सर कुठले आले, तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा ह्या दोन कंपन्या शो होत आहेत आणि हे बीड जिल्ह्यात सुद्धा ह्या दोन कंपन्या शो होत आहेत. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून माहिती तुम्हाला देण्यासाठी ही सोपं होऊन जाईल. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर हे जे आहे ते कंपन्या निवडा आणि तुमचं वेंडर सिलेक्शन करून घ्या. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एवढंच सांगण्याचा प्रयत्न केला. आता आपण लाईव्ह थोड्या वेळात कट बंद करणार आहोत आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण ते सांगणार आहोत की किती टाईम हे जे आहे ती कंपनी वेंडर लिस्टमध्ये होती आणि म्हणजे किती तास होती. कारण शेतकरी बांधवांनी काही 2-3 दिवसामध्ये आहे का नाही ते 2 ते 4 तास म्हणजे सॉरी एक म्हणजे 30 ते 40 मिनिटासाठीच कंपनी होती. पण आता कंपनी ही येऊन सध्या एक अर्धा तास म्हणजेच 30-36 मिनिट झालेलं आहे. ही कंपनी वेंडर लिस्टमध्ये आहे आणि तुम्ही ही या वेंडर लिस्टमध्ये कंपनी निवडली का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा. आणि हो, असेच नवनवीन आणि महत्त्वाची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि काही शेतकरी बांधवांनी आपल्याला प्रत्येक वेळेस कमेंट करत होते की सर लाईव्ह आल्या जे डायरेक्टली आले आले आम्हाला सांगा, तर आपण ते सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे शेतकरी बांधवांनो लवकरात लवकर ही कंपनी निवडा एवढंच म्हणतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेच्या महत्त्वाच्या अपडेट, शासकीय योजना असतील, पोखरा 2.0 असेल, किसान कार्ड असेल किंवा कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल किंवा मधुमक्षिका पालन असेल, या संदर्भात महत्त्वाची माहिती, महत्त्वाचे अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच सांगण्याचा प्रयत्न केला. लाईव्ह येऊन सांगण्याचा का प्रयत्न केला की जे शेतकरी बांधवांना आतापर्यंत कंपनी निवडण्यासाठी अडचण होत होती त्यांनी आता हा व्हिडिओ तर ज्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचला त्यांनी तर कंपनी निवडलीच असेल, पण ज्या शेतकरी बांधवांनी कंपनी निवडली नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही पाहू शकता ही कंपनी याच्यातली निवडा आणि लवकरात लवकर तुमचं वेंडर सिलेक्शन करून घ्या. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक व्हिडिओच्या स्टार्टिंगला आपण हे कंपनी वेंडर सिलेक्शन दाखवत असतो, ते वेंडरमध्ये कुठली कंपनी आली, कुठली कंपनी आली नाही. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये या कंपन्या आलेल्या आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही कुठली कंपनी निवडली आहे आणि निवडायची कुठली कंपनी निवडायची ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपण एकदा पेज रिफ्रेश केला आहे आणि जाता जाता रिफ्रेश करून पेज तुम्हाला दाखवते की कुठली कंपनी म्हणजे कंपनी गेल्या की आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही जी आहे अर्जाची स्थिती तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, तर आपण जाता जाता तुम्हाला एक जे आहे ते वेंडर सिलेक्शनमध्ये कुठली कंपनी आहे म्हणजे दुसरी कुठली अजून ॲड झाली आहे का ते सुद्धा पाहणार आहोत जाता जाता. तर शेतकरी बांधवांनो, वेंडर लिस्टमध्ये सध्या कंपन्या दोनच आहेत आणि त्या किती वेळ होत्या तर ते 40 मिनिटाच्या जवळजवळ होत्या. आणि आपण आता व्हिडिओ थांबवतोय आणि तुम्हाला जर वेंडर सिलेक्शन करायचं असेल तुम्ही ते लवकरात लवकर करून घ्या आणि <clears throat> कुठल्या कंपन्या आहेत ते पण ते व्हिडिओच्या माध्यमातून तर जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर आपण जाता जाता तुम्हाला दाखवणार आहोत की वेंडर लिस्टमध्ये अजून आहेत का, तर पाहू शकता तुम्हाला इथं लाभार्थी क्रमांक टाकल्यानंतर शोधावरती क्लिक करायचे. शोधावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खालच्या कडेला स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी आहे ती सुद्धा तुम्हाला पाहता येते. ठीक आहे, सध्या आपलं पेज लोड होतं आहे. पेज लोड झाल्यानंतर तुम्हाला कळेल. आपण मोबाईलवरती सुद्धा लॉग इन केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
वेंडर लिस्ट दाखवतं आहे. वेंडर लिस्टमध्ये डायरेक्ट क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट 2 कंपन्या दाखवतं. ठीक आहे, म्हणजे अजून कंपन्या शिल्लक आहेत, तुम्ही निवडली नसेल तर लवकरात लवकर निवडून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, वेळ खूप झाला आहे, त्यामुळे <clears throat> मी तुमची रजा घेतो आणि अशाच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही हा व्हिडिओ कधी बघताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आहे 5 तारखेच्या संध्याकाळी 10 वाजता लाईव्हमध्ये आलेला, त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही हा व्हिडिओ किती वाजता बघितला आणि कोणत्या दिवशी बघितला आणि तुम्हाला हे वेंडर लिस्टमध्ये कुठल्या कंपन्या दाखवत आहे का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेचे महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.